नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भाविकांनो, आता सोशल मीडियावर ही गोमातेसाठी असणारी, गोमातेला मालिश करण्यासाठी आरामदायक ही मशीन पाहिली आणि अतिशय आनंद वाटला. खूप सुंदर अशा प्रकारची ही मशीन आहे. ज्या प्रकारे आपण गोमातेच्या अंगाहून हात फिरवतो, गोमातेला गोंजरतो, त्याप्रमाणेच ही मशीन सुंदर अशा प्रकारे अंगाहून हात फिरवल्यासारखी गोमातेच्या शरीरावर फिरत आहे आणि गोमाता देखील एक झाली की एक त्या मशनीखाली येऊन उभे राहत आहेत. या मशनीबद्दल जर तुम्हाला काही माहिती असेल किंवा ही कोठे उपलब्ध होती याविषयी काही माहिती असेल तर आपल्या गोशाळेचा संपर्क नंबर या ठिकाणी दिलेला आहे. ज्या भाविकांना या मशनीविषयी माहिती असेल, ज्या कुठल्या गोशाळेत पाहिलेली असेल त्यांनी आपल्याशी संपर्क नक्की करा, तर नक्की करून द्या.
जर आपल्याला कोणाला ही मशीन उपलब्ध करून देता आली
जे भाविक ही गोसेवा करतील त्यांच्यावर सदैव गोमातेची कृपा राहील. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.
खूप छान अशा प्रकारची आरामदायक.
मशीन आहे. आणि आपल्या या भुवनेश्वर गोशाळेच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा.